फ्लावरची भाजी बनवायची आहे. बघा मस्त छान आणली होती ताजी ताजी फ्लावर. तर आता सुकी भाजी बनवून मुगाच्या डाळीचं वरण करायचं आहे आपल्याला. लोखंडाच्या कढईत वरणाला फोडणी देऊन घ्यायची, इतकं भारी लागतं वरण मैत्रिणींनो. आता त्याच्यातनं जास्त लय काळपट पडन ना म्हणून ना आता याच्यात दुसरं होतं घेतलं. तर असं वरण तुम्ही बनवून बघा एकदा, खूप चांगलं लागतं. राम राम सगळ्यांना, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे मैत्रिणींनो. तर चला स्वयंपाक झाला आहे. आता दुकानात जायचे, दीपकचा फोन आलेला होता मला दुकानातून, तर ते काम करून घ्यायचं आहे आपल्याला फर्निचरचं थोडंसं दुकानात काम चालू करायचं आहे. ते मिस्त्री आलेला आहे, तर दीपक म्हणे ये लवकर आई. तर मैत्रिणींनो चला आपण आता दुकानाकडे जाऊ मस्त छान. आणि सगळ्यांना गणपतीच्या आगमनाच्या बाप्पाच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला आता बघू आपले काय काय काम आहे दुकानात.
मोकळं बसते, कारण त्या जागेच्या हिशोबाने केलं आहे ना.
नाही चार चार मग तुम्हाला म्हटलं ना त्या जागाच्या हिशोबाने माप घेऊन बघा. आणि सगळ्यांना सकाळी सकाळी राम राम मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? सकाळी सकाळी चला आता आपण जाऊ दूध पिशवी आणायला. दूध पिशवी नाही आहे, चहा करायचं आहे, पण दुकानात जावं लागेल दूध पिशवी आणा. रात्री दूध पिशव्या कमी पडल्या होत्या ना, तर रोज रात्री येता येता दूध पिशवी आणतो आपण घरी, पण मग रात्री नव्हत्याच संपल्या होत्या, तर आता आणू. आणि रोज मी एकच गाऊन घालते, तुम्हाला असं वाटत नसेल एकच एकच, तर मी गाऊन आणलेली आहे, ते पण दाखवून तुम्हाला. पण आधी दूध पिशवी घेऊन येऊ, चहा पिऊ आणि नंतर मग आपले गाऊन बघू. लिफ्ट लावली नाही कोणी खाली, हे असं पायाने उतरावं लागतं. चौथ्या मजल्यावरून खाली उतरायचं आणि चौथ्या मजल्यावरही चढायचं. तर चला जाऊ शकता. हे बघा,
ते सरपंच.
चला स्वयंपाक करून घेऊ म्हटलं अगोदर आपण, आणि बाकीचे कामं नंतर बघू. कामं काही सरत नाही मैत्रिणींनो, तर आधी म्हटलं स्वयंपाक करू, आमच्या बाबाला लवकर लागतं. तर सगळ्यांच्या घरी गोडधोड बनत असन. आता गणपती बाप्पा आलेले आहे, कोणाच्या घरी काय कोणाच्या घरी काय, तर आपल्या घरी आहे बघा आज भाकरी आणि काळ्या मसाल्याचं टमाट्याचं कालवण, ह्याला कोणी कालवण म्हणतं, आमच्या इकडं कोरड्यास म्हणते. तर तर बघू शकता कोरड्यास कालवण. तर आता इकडे भाकरी टाकते. हे टमाट्याचं काळ्या मसाल्याचं करून घेतलं, कोरड्यास भा कालवण भाकरी. तर भाकर थापू आता आपण. तर हे असं आपलं आहे. आधी स्वयंपाक करून घेऊ म्हटलं, नंतर बाकीचे कामं करू, जसे जमतील तसे ॲडजस्ट करून घेऊ. या जेवणाची चव काही बघा वेगळीच, मस्त छान मस्त पाट्यावर वाटून केली. छान आमटी म्हणतात याला, कोणी काय म्हणतं कोणी काय म्हणतं, जसं तुम्हाला वाटेल तसं. ते बघा बघा किती तेल पण आलं आहे. पाट्यावर वाटून केली ना तर तेल बघा किती बघू. आणि मस्त बघा हे जेवण, हे जेवण असं साधं सोपं हेल्दी, शरीराला खूप चांगलं पौष्टिक. तर हे असं जेवण आहे आपलं. तर जेवणाचं पौष्टिक थाली आवडली तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. मैत्रिणींनो जेवढं होईल तेवढं करून दाखवते मी. आता गोडधोड तर काही केलं नाही आहे, पण चला ठीक आहे, एवढं खाऊ मस्त छान. मग बाकी नंतर. मैत्रिणींनो आज सकाळपासून तब्येत बिघडली माझी. दोन दिवस दुकानात उभं राहून राहून काही दुकानात गेले नाही, काही नाही, काही आवरलं पण नाही. सकाळपासून झोपलेली आहे. तुम्हाला म्हणत राहते मी, दो सणासुदीचे दिवस चालू आहे आता, आणि बाई पण कामाला भेटाना. ही सकाळी जाती दुकान तिथं साईटवर कामाला जाती, तिला सहाला सुट्टी होती, मग सहाच्या नंतर इकडे येते. मग आता ती तरी किती दिवस काम करणार आहे, सा दिवसभर तिकडे साईटवर काम करणार, पुन्हा इकडे येणार. तर मलाही तिला बरं वाटाना बोलवायला, पण नाईलाजाने येते. आता मागं ती ॲडमिट होती, तिला काय कोविड वगैरे झालेला होता, काय वेळ वगैरे. तर तशीच आता येते. आता सात वाजले, तिला मी फोन केला, म्हटलं ये माझी तब्येत बिघडलेली आहे. मैत्रीण आता आली, सात वाजले, आता आली आहे. आता ती कामाला लागेल, भांडे घासील, फरशी पुशील, जेवढं होईल तेवढं करेल. तर बघा तुम्ही आता असे हाल चालू आहे माझे, आणि काय करणार, विलाजच नाही आहे अशा गोष्टींना. आज सकाळपासून दुकानात पण गेलेली नाही. सकाळी स्वयंपाक केला आणि त्याच्यानंतर ना ते झोपून घेतलं, तर उठूच वाटाणा गेलं, इतके पाय आणि ते दुखू लागले नुसते. तर हे असं दुकानामुळं ना काय दुकानात गेलं का, काल दिवसभर उभ्या उभी होते दुकानामध्ये, ते दहा अकरा वाजता गेलेले होते. तर संध्याकाळी सहाला आले, सहाला आले, चहा घेतला आणि परत दुकानात गेले. परत संध्याकाळी साडेआठ पा नऊला आले, साडेआठ पावणे नऊ नऊला आले, स्वयंपाक केला येडावाकडा. आणि काय असे काम आहे माझे बघा, अशी धावपळ आहे. कामाला बाई भेटा ना, कामाला बाई असेल कोणाला लागत असेल तर काम नऊला यायचं माझ्याकडं, नऊ ते संध्याकाळी सहापर्यंत दिवसभरासाठी मला कामाला बाई पाहिजे. तोपर्यंत हिला म्हटलं कर आता तू, जोपर्यंत होईन तोपर्यंत, मला भेटत नाही बाई तोपर्यंत. तर बघू आता भेटले तर ठीक आहे मैत्रिणींनो. कोणाला लागत असेल काम तर या, माझ्याकडं काम आहे. आता सणासुदीचे दिवस चालू झालेले तर मला बाईची गरज पण आहे आणि माझ्याकडे दिवसभर काम आहे. दिवसभर घरातलं मला आवरू लागायचं, त्याच्यानंतर मग दुकानात जायचं. आणि काम असं कामाचं असं नाही की एवढंच केलं पाहिजे तेवढंच केलं पाहिजे. मला काम चांगलं साफ सुथरं स्वच्छ दमानं लागतं, पण काम स्वच्छ पाहिजे. आता हिला माहिती आहे, तू बोल कसं काम लागतं मला,
चांगलं काम, स्वच्छ, चांगलं करायचं, चांगलं.
कसं लागतं?
दहा मिनिटं लागतं, पंधरा मिनिटं करायचं, मग चांगलं करायचं काम. असं नाही येडं वाकडं नाही करायचं.
हां
आले कामावर दहा मिनिटं लागतं, पंधरा मिनिटं लागू दे, मग चांगलं काम करायला पाहिजे असं.
हां हां.
आणि तुम्ही दुकानात जाते, घरी कुणी नसते, तो आपल्याला एकटी बाई पण काम करावं लागत का. कसं आहे, दुकानात गिराक जास्ती वाढलं तर मग घरी कुणी नाही, मी एकटीच काम करते.
ही एकटीच्या भरोशा सोडून जाते मी दुकान मैत्रिणींनो, कारण मला जमत नाही बसायला घरामध्ये.
हा ना.
आता ही रोज संध्याकाळी रात्री सात साडेसात सात येते, मग तिच्या भरोश्यावर दुकान सोडून घर सोडून जाते मी. घरातलं कर बाई, तर मला अशी बाई लागते. मला घरात थांबायला वेळ नाही राहत, मला दुकानात जावं लागतं. दुकानात मरणाचे काम, आता दुकानात किती काम पडले, किती काम पडले.
लय काम पडलेले आहे. हा, दोन दिवस झाले दुकानात नाही गेले होते, आवरायचं नाही.
आणि आज तर मी सकाळपासून घरात आहे,
आता लय काम पडलेले आहे दुकानात. आम्ही मी पण नाही आली होती इथे, आली मी काल नाही आली होती, पोरगीची तब्येत खराब झाली होती तिच्यामुळे नाही आली होती. आज आली मी, दुकानात नाही गेले आज, काल नाही गेले होते. दोन दिवस लय काम पडले आहे दुकानात,
दुकानात बी पडले, घरी पडले, हे घरा कपड्यांच्या घड्या वगैरे पण घालायच्या पडले.
घरी पडले आहे.
तर मैत्रिणींना असं आहे काय करावं काही समजा ना मला. आणि मी व्हिडिओ पण टाकत नाही बराबर प्रॉपर. काल पण आपला व्हिडिओ आलेला नाही आहे, कारण काल मला वेळच भेटला नव्हता व्हिडिओ टाकायला. दुकानात पण दुकानाचं काम चालू आहे, माल लावायचं आहे, फर्निचरचं पण दुकानात काम चालू केलेलं थोडं ते पण चालू आहे. तर अशी सरी धावपळ आहे ना आता इथून दोन महिन्यात अशी आमची धावपळ आहे. हिला विचारा आम्ही त्या दिवशी काय खाल्लं, काय काय खाल्लं का काल, काय खाल्लं बरं?
पावभाजी पावभाजी खाल्ले होते.
पावभाजी खाल्ली ना.
एक दिवशी खिचडी केले होते संध्याकाळी दहा वाजता रात्री, आणि साडे दहाला जेवण केले, अकराला झपले, आणि एक दिवशी साडे दहाला पावभाजी आणून खाले आम्ही.
हां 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 हां. तर मग आता बघा असं आहे, आता सात वाजले, आता सात वाजून पाच मिनटं झाले. ही सातला आली, कारण तिचंही नाही इलाज आहे, तिला दिव दिवसभर साईटवर काम करावं लागतं. आणि तिला मी म्हटलं तू दिवसभरासाठी माझ्याकडे कामाला ये, पण ती काही कामाला येत नाही. मला काही चांगली बाई भेटत नाही. आणि हिला माहिती आहे मला कसं काम लागत आहे, तर हिला सगळं माहिती होऊन गेलेलं आहे की मला कसं काम लागतंय.
हा माहिती आहे.
हां, तर बाया पण कशा काम करतात, कशा करतात?
हा, बाया कसं करतं, दोन चार घरचं काम घेते बायाने, म्हणजे असा वेकडा वाकडा वेकडा वाकडा करून देते फटाफट.
हां हां हां
इथून तिथे जाते, तिथून इथे जाते आणि घर निघून जाईल.
हां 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 हां.
असं नाही जमणार आपल्याला, चांगली बाई पाहिजे.
आणि मैत्रिणींनो, गणपती बाप्पा आले त्या दिवशी आणि त्याच्या आदल्या दिवशी हरतील का हरतालिका होती. त्याच्यानंतर गणपतीचं आपले आपल्या बाप्पाचं आगमन झालं. तर तीन दिवसापासून मी सारखे दुकानामध्ये उभे उभी होते. दीपकही उभा, त्याचे बापही उभा, आम्ही सगळ्यांनी हिला तर जमतच नाही यायला, तरी त्या दिवशी होती. तर असं आहे आता माझी धावपळ अशी आहे, त्याच्यामुळं त्याच्यामुळं मी ना असं सणसूद मला करता येत नाही, सणासुदीची व्हिडिओ साजरा करता येत नाही, साजरा टाकायला तुम्हीच सांगा कसे करायचे साजरे सण. आता जर मी बाप्पा घरात बसवले असते तर बाप्पाची सकाळी सकाळी उठल्या उठल्या पूजा आहे, बापाला नैवेद्य आहे, बापाची साफसफाई ते कपड्यांची वगैरे आपण बापाला ते लाव नेसवतो कपडे वगैरे, त्याची पण साफसफाई करावं लागते. दहा दिवस बापांना एकदम आनंदात मस्त ठेवावं लागतं. तर तसं माझ्याकडून होत नाही. आता कसं झालं असतं सांगा, एवढी कामाची धावपळ आणि मी आजारी पडले आज सकाळपासून, येडावाकडा सकाळी स्वयंपाक केलेला आणि तशीच जे झोपलेली आहे. मग आता मला माहिती होतं हिची सहाला सुट्टी होती, मग मी हिला सहाला फोन केला. आता तिचा नाही विलाज आहे, तिला कंटाळा येत असेल दिवसभर काम करून, पण मग म्हटलं आता ये बाई आणि तेवढे भांडे आणि फडची करून जाय. घरातही फारसं बरं नाही वाटत, घर फारसं ठेवायला बरं नाही वाटत मैत्रिणींनो. तर सगळ्यांना राम राम. आता शुभ रात्री सगळ्यांना, सगळ्या हॅपी राहा, खुश राहा. माझ्या जीवनाची गाथा अशी आहे मैत्रिणींनो, कुठल्या गोष्टीचा विलाज नाही आहे मला आणि कुठलीही गोष्ट मी सणसूद साजरा करू शकत नाही. मला माहिती आहे सगळ्या सणसूद सगळे साजरे करायले तर गणपती बाप्पा घराने आले सगळ्यांचे, पण मग माझे असंच आहे, आठ वर्षापासून जशी दुकान टाकले तशी माझी अशीच लाईफ आहे. मी गणपती बाप्पाला आणत नाही, बसवत नाही, त्यांचं झालंच पाहिजे, मला वेळेवर सगळं झालं पाहिजे तेव्हा आपण त्यांना आणू बसू, आणि मला काही होत नाही. तर त्याच्यामुळं ना सगळ्यांना राम राम कर गं सगळ्यांना टाटा कर
बाय.
असं.